नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आम्ही आता आमच्या छोट्या मावशीकडे आलेलो आहोत आणि पोरींना त्यांच्या मामीने, प्रियल मामीने मॅगी कबूल केली होती की संध्याकाळी मॅगी खायला या. सो आम्ही पोरांना घेऊन आलो आणि आमच्यासाठी मामाने वडापाव मागवला होता, कारण त्यांच्या इथे खूप छान वडापाव मिळतो. पोरांचं तर मॅगीने पोट भरलं होतं आणि मामाने आमच्यासाठी आवळे आणले, लाल जाम, ताटगोळे. चार्वीला ताटगोळे खूप आवडतात, कारण आम्हाला इथे खायला मिळत नाही. सो आम्ही ते मस्त मन भरून खाल्लं. इंडियाला गेल्यावर नुसती खादाडी चालू होती, नुसती मज्जा.
इथे बोल कसं.
मी अंगेला मला आईस्क्रीम पाहिजे.
कतारची लँग्वेज, कतार, कतारची माणसं, विरारची लँग्वेज.
प्रत्येक ठिकाणच्या भाषेमध्ये ना एक गोडवा असतो. सार्थकने ना कुतूहल म्हणजे मुलांना असणारे ना दोन तीन वाक्य विरारच्या आमच्या आगरी भाषेत शिकून घेतली आणि आम्ही सांगितले की तू मस्त बोलून दाखवतो. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा पटापट पटापट. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. Bye bye.